नमस्कार महाराष्ट्र, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, the Thane District Central Cooperative Bank Limited यांच्यातर्फे भरती निघाली आहे आणि यांची ऑफिशियल नोटिफिकेशन तुम्ही इथे बघू शकता. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला त्यांची PDF बघायला मिळेल. The Thane District Central Cooperative Bank Limited यांच्यातर्फे ज्युनियर असिस्टंट यासाठी 123, त्यानंतर शिपाईसाठी 36, त्यानंतर सुरक्षा रक्षकसाठी 5, त्यानंतर वाहन चालकसाठी 1, अशा एकूण 165 जागांसाठी सरळ सेवा पद्धतीने भरती निघाली आहे. आणि तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर बघू शकता, त्यांनी त्यांची ऑफिशियल वेबसाईट दिली. यावर तुम्ही संपूर्ण डिटेल्स बघू शकता आणि फॉर्म पण तुम्ही या वेबसाईटवरून भरू शकणार आहात. आणि खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, ज्युनियर बँकिंग असिस्टंट यासाठी तुम्हाला 20,000 एवढा पगार मिळणार आहे महिन्याला. त्यानंतर शिपाईसाठी तुम्हाला 15,000 रुपये मिळणार आहे. त्यानंतर वॉचमॅनसाठी तुम्हाला 15,000 मिळणार आहे आणि त्यानंतर जी शेवटची पोस्ट आहे वाहन चालक यासाठी तुम्हाला 15,000 रुपये महिना मिळणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता, 18 ऑगस्टपासून अप्लाय करणं सुरू झालंय आणि 29 ऑगस्ट 2025 पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. आणि फी पेमेंट पण तुम्ही 29 ऑगस्ट 2025 पर्यंत संध्याकाळी 5 वाजेपर्यंत करू शकता. आणि जे तुमचं हॉल तिकीट किंवा तुमचे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला कळवण्यात येणार आहे. इथे तुम्हाला संपूर्ण सूचना बघायला मिळते. त्यांनी इथे संपूर्ण सूचना दिल्या आहे. तुम्ही इथे बघू शकता, ऑनलाईन परीक्षा शुल्क भरल्याशिवाय तुमचं फॉर्म किंवा रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही पूर्ण होणार नाही आणि जे तुमचं फी पेमेंट आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच भरायचं आहे. आणि तुमच्या फॉर्ममध्ये जर तुम्हाला काही दुरुस्ती वगैरे करायची आहे तर त्यांचा ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर पण दिला आहे. तुम्ही इथे बघू शकता, त्यांचा मोबाईल नंबर पण तुम्हाला इथे बघायला मिळेल आणि त्यांचा ईमेल ID पण त्यांनी इथे दिला आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल की अर्ज करताना काही अडचण निर्माण झाली, तुम्ही त्यांच्या मेलवर किंवा तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून तुमची अडचण सोडवू शकणार आहात. इथे ज्या सूचना दिल्या आहेत त्याच सूचना तुम्हाला तिथे बघायला मिळतील. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे. ज्युनियर असिस्ट या पोस्टसाठी 123 जागांसाठी भरती आहे. तुमचं वय 21 ते 38 आहे, तुम्ही अप्लाय करू शकता. इथे त्यांनी सांगितलंय कोणत्याही शाखेतून तुमचं ग्रॅज्युएशन झालंय, 50% गुण असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. आणि यासोबत तुम्हाला एक तर MSCIT किंवा गव्हर्नमेंटचा एखादा कम्प्युटर कोर्स तुमचा झालेला पाहिजे. याशिवाय अजून कोणतं क्वालिफिकेशन पाहिजे हे तुम्हाला इथे खाली बघायला मिळेल. त्यानंतर शिपाई पोस्टसाठी तुम्ही बघू शकता 36 जागा आहे, 18 ते 38 वर्ष वय आहे, तुम्ही अप्लाय करू शकता. यासाठी तुमचं 8वी ते 12वी पास आहात, तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. सुरक्षा रक्षक यासाठी 5 जागा आहे, 18 ते 38 वर्ष तुमचं वय आहे. त्यानंतर तुम्ही 8वी ते 12वी पास आहात, तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर वाहन चालकसाठी एकच जागा आहे, 18 ते 38 वर्ष वय आहे.
अप्लाय करू शकता आणि 8वी ते 12वी पास आहे तर तुम्ही अप्लाय करू शकता. पण इथे वाहन चालकासाठी तुम्हाला इथे लायसन म्हणजे परवाना मागितला आहे. आता निवड प्रक्रिया कशी होणार आहे तुम्ही इथे बघू शकता. तुमची ऑनलाईन एक्झाम होणार आहे. त्यासाठी तुम्हाला सब्जेक्ट गणित, बँकिंग व सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, भूगोल, इतिहास, मराठी, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी इत्यादी तुम्हाला सब्जेक्ट असणार आहे. आणि त्यानंतर तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे, त्यानंतर तुमची मुलाखत होणार आहे. आणि तुम्ही बघू शकता यासाठी प्रोबेशनरी पिरियड हा 1 वर्षाचा असणार आहे आणि परीक्षा शुल्क हे कोणत्याही प्रकारे रिफंडेबल नसणार आहे. तुम्ही एकदा फी भरली की तुम्हाला कोणत्याही प्रकारे परत मिळणार नाही. ज्युनियर बँकिंग असिस्टंटसाठी 800 प्लस GST म्हणजे 944 रुपये फी आहे. शिपाईसाठी 500 प्लस GST म्हणजे 590 रुपये फी आहे. त्यानंतर सुरक्षा रक्षकसाठी 500 प्लस GST म्हणजे 590 रुपये फी आहे. त्यानंतर वाहन चालक यासाठी 500 प्लस GST म्हणजे 590 रुपये एवढी फी असणार आहे. इथे संपूर्ण माहिती तुम्हाला बघायला मिळेल. जर काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. आपला मराठीमध्ये हा ब्लॉग पण टाकलाय, यावर पण तुम्हाला संपूर्ण माहिती बघायला मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.